आमचं ठरलंय नंतर आता सतेज पाटलांची नवीन टॅगलाईन. हटके निवडणूक कॅम्पेन आणि सोशल मीडिया स्ट्रॅटेजीसाठी आमदार सतेज पाटील यांना नेहमी ओळखले जाते. दोन हजार एकोणीसमध्ये राज्यात महाविकास आघाडी अस्तित्वात येण्यापूर्वी कोल्हापुरात महापालिकेत तोच प्रयोग राज्याला पॅटर्न सतेज पाटील यांनी दिला. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी ठरवून आघाडीच्या धनंजय महाडिक यांचा पराभव केला होता. त्यावेळी तत्कालीन शिवसेनेचे संजय मंडलिक महायुतीचे उमेदवार असूनही सतेज पाटील यांनी जुना राजकीय वचपा काढण्यासाठी आमचं ठरलंय म्हणत असे राज्यस्तरावरील नेत्यांना न जुमानता स्वतःची यंत्रणा वापरून संजय मंडलिक यांना विजयी केले होते. आमचं ठरलंय ही टॅगलाईन कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर अवघ्या राज्यभरात पोहोचली. धनंजय महाडिक यांचा पराभव झाल्याने शरद पवार यांनी आम्ही सुद्धा ध्यानात ठेवले अशी प्रतिक्रिया दिली होती. इतका हा आमचं ठरलंयवरून राजकीय सामना रंगला होता. यानंतर राजाराम कारखान्यातही कंडका पाडायचा ही टॅगलाईन चांगली चर्चेचा विषय ठरला होता. आता आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सुद्धा सतेज पाटील यांनी नवीन टॅगलाईन जाहीर केली आहे. त्यांनी आज कोल्हापूरमध्ये बोलताना जनतेनंच ठरवले या टॅगलाईनखाली काँग्रेस निवडणूक लढणार असल्याचे ते म्हणाले. यावेळी पाटील यांनी सांगितले की इतिहासात न जाता मी भविष्याचा वेध घेणार असून राज्यातील जनता विरोधात महायुती अशीच ही लढाई असेल. जनता स्वतः आता निवडणूक हातात घेणार असून जन जनतेनं ठरवले या टॅगलाईनखाली काँग्रेस लोकसभा निवडणूक लढणार असल्याचे ते म्हणाले. यावेळी बोलताना त्यांनी महायुतीमधील नेत्यांवरही टीका केली. जर आदराचे स्थान असेल तर शाहू महाराज यांना बिनविरोध निवडून द्या असे आव्हान त्यांनी हसन मुश्रीफ यांना दिले. शाहू महाराजांवर टीका करणाऱ्यांच्या बुद्धीची कीव येते असेही ते म्हणाले. वैयक्तिक टिप्पणी करणाऱ्यांना मतदार योग्य उत्तर देतील असेही त्यांनी यावेळी सांगितले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.